तू गुरुजी हा तू म्हणतात ते हा ते आहो जाऊ म्हणत नाहीत.
हां, तू हां. अ, नाही, नाही.
हा हा.
पहिले पोरं कशी आवाजाव बोलतात मॅडम किंवा सर, असं नाही.
हा असं बोलत नाही. हा ती पहिली स्टोरी काय आहे पहिली?
हां. हं?
पहिली स्टोरी काय आहे?
पहिली स्टोरी ना, अ, गुरुजी येतात आणि ते गुरुजी गेलेले आहे जातात. तर आल्यानंतर ना ते सगळी मुलं ना एकदम बाजूला जातात, त्यांच्या संग बोलत नाहीत, काय नाही काय नाही, गपचिपीत जाऊन शनी वर्गात बसतात.
<laughs>
कुणी काय ब- तिकडे लक्ष देत नाही, एकही मुलगा त्यांच्याकडे लक्ष देत नाही. <laughs> लई मस्त आहे बाया. मग त्या गुरुजींना पण थोडं न नॉर्मल वाटतं, आपलं काय चुकतंय का, आपण त्यांच्यावर नीट बोलत नाही का, काय होतंय का, असं त्यांना वाटतं गुरुजींना. गुरुजी पण एकदम नाराज होतात ना मग मुलं बोलना तिथं. मग दुसऱ्या दिवशी त्यांना डोक्यात आलं की मुलांना आपल्या कसं करावं कसं नाही, हे कसं क- येतील आपल्याकडं.
हम्म, हम्म.
तेव्हा मग त्यांनी पवार सरांचं कौ कौ कौतुक केलं.
हा. हा.
काय पवार सर कसे तुम्हाला शिकवत होते, कसे तुम्हाला आवडत होते, असं सगळं सांगितलं त्यांनी. खूप भ- भारी लिहिलं आहे, खूप वाचण्यासारखं आणि घेण्यासारखं, शिक्षकांना घेण्यासारखं आहे. मुलांच्या संग कसं राहावं, कसं वाचावं हे. <clears throat>